या भारतात जन्म घेती, भारतात पैसे कमवती, भारतामध्ये ऐशोआराम करते आणि विरोधी देशाच्या देशात जाऊन त्याचा नारा मारती, तिला तिकडंच गाडलं पाहिजे.
देश एकत्र असताना आपल्याच देशातली Rakhi Sawant नावाची अभिनेत्री ही पाकिस्तानाचं समर्थन करत होती, पाकिस्तान जिंदाबाद म्हणत होती, मला पाकिस्तानात जायचं म्हणत होती.
तिला देशद्रोही म्हणून गोळ्या घातल्या पाहिजे. अशा बेताल महिला, ज्या महिलांच्या नावानं कलंक आहे, या भारतात जन्म घेती, भारतात पैसे कमवती, भारतामध्ये ऐशोआराम करते आणि विरोधी देशाच्या देशात जाऊन त्याचा नारा मारती, तिला तिकडंच गाडलं पाहिजे. तिला आपल्या भारतात परत येऊ पण नाही दिलं पाहिजे.
देश एकत्र असताना आपल्याच देशातली Rakhi Sawant नावाची अभिनेत्री ही पाकिस्तानाचं समर्थन करत होती, पाकिस्तान जिंदाबाद म्हणत होती, मला पाकिस्तानात जायचं म्हणत होती.
तिला देशद्रोही म्हणून गोळ्या घातल्या पाहिजे. अशा बेताल महिला, ज्या महिलांच्या नावानं कलंक आहे, या भारतात जन्म घेती, भारतात पैसे कमवती, भारतामध्ये ऐशोआराम करते आणि विरोधी देशाच्या देशात जाऊन त्याचा नारा मारती, तिला तिकडंच गाडलं पाहिजे. तिला आपल्या भारतात परत येऊ पण नाही दिलं पाहिजे.